कुठलाही व्यवसाय करत असताना त्याला मार्केट महत्वाचं असतं. मग व्यवसाय तो शेती व्यवसाय असेल, एखादी कंपनी असेल किंवा अजून तुमचं पोल्ट्री व्यवसाय असेल, त्यात आता कावेरी कुक्कुटपालन, देशी कुक्कुटपालन, तर कुठलाही व्यवसाय करत असताना त्याला मार्केट महत्वाचं आहे. मार्केट असलं म्हणजे सेल्स होतो आणि सेल्स झाला म्हणजे पैसा जनरेट होतो. मग नफा किती होईल, कमी होईल, जास्त होईल, नफा आणि तोटा ह्या दोघी बहिणी आहे. पण ती एकाच वेळेस एक येईल. मग आता सध्या हिवाळा तर चालू झाला, थंडी चालू झाली, पण थोडंसं देशी कुक्कुटपालन म्हटलं तर थोडंसं मंदीचा काळ चालू आहे. त्याच्यात आता मार्गशीर्ष महिना चालू झाला, म्हणजे दर त्या मानानं कमी आहे, पण तरी खिशातून जाण्याजोगे नाहीये. लक्षात घ्या. पण महत्वाचं याच्यामध्ये आपण विक्री कुठं करतो. आता विक्रीचा एक व्हिडिओ आपण दिलेला होता, डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. कुक्कुटपालनामध्ये विक्री कशी करायची, म्हणजे मार्केटिंग, ब्रँडिंग ह्या गोष्टी करणं गरजेचंच आहे, पण विक्री व्यवस्था कशी आहे, कशा पद्धतीने आपण विकू शकतो आणि व्यापाऱ्याला देऊन किती पैसा जनरेट होतो आणि स्वतः विक्री केल्यानंतर कशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त नफा जनरेट करू शकतो, याचा व्हिडिओ आपण दिलेला आहे. त्यानंतर बरेचसे व्हिडिओ, चिक्स वगैरे माहिती, मार्गदर्शन, सगळ्या गोष्टी आपण दिलेल्या आहेत. त्याची प्लेलिस्ट आहेच. ज्यांना कोणाला नवीन चालू करायचं आहे, चिक्स वगैरे पाहिजे, मग बॉयलर पाहिजे, देशी गावरान पाहिजे, विक्री व्यवस्था, माहिती, मार्गदर्शन, त्यासाठी नंबर दिलेला आहे शेजारी, त्याच्यावरती विक्री करायची. पण मंदी आले म्हणजे हादरून जायचं काही काम नाही मित्रांनो. जेवढं मार्केट खाली येतं कुठल्याही बाबतीत घ्या, तेवढं मार्केट वरती जातं. तेजी आणि मंदी. तर हा अर्थशास्त्रामधला सिद्धांत आहे. 11वी 12वीला याच्यामध्ये सविस्तर शिकवलं जातं, तेजी, मंदी, मागणी, पुरवठा ह्या गोष्टी. जनरल आपणही ह्या गोष्टी ध्यानात घेतल्या पाहिजे. धंद्यातून पैसा कमवायचा तर कन्सिस्टन्सी पाहिजे. मंदी आली, एखाद्या बॅचला लॉस झाला म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही ना. बरोबर आहे की नाही? तेजी आली, मंदी आली, हा नेम आहे धंद्याचा आणि ही रियालिटी आहे. ते तुम्हालाच असेल किंवा मलाच असेल असं काही नाही, ही गोष्ट प्रत्येकाला लागू होते. कुठली कंपनी असेल, बॉयलर मधली कंपनी असेल किंवा प्रायव्हेट कृषीमधली कुठलीही कंपनी असू द्या, कारखाना असू द्या, तेजी मंदी हा त्याचाही भाग आहे. म्हणजे म्हणजे माणसाचा जीवन प्रवास, व्यवसाय आणि तेजी मंदी हा एक भाग आहे, त्याला अंगीकारणं हे महत्वाचं आहे. बरोबर आहे की नाही? आता पुढे आपण काही व्हिडिओ दाखवणार आहोत, चिक्सचे व्हिडिओ आहे, काही कुक्कुटपालनाचे व्हिडिओ आहे. तर बघा, 3-3, 5-5 हजार, 10-10 हजार हे लोक कुक्कुटपालन करताय ना, असेच नाही पोहोचले ना 3000 पक्षी विक्री करेपर्यंत. 3000 पक्षी पाळणं म्हणजे जोक नाही. आज 150 160 रुपये पक्षाला खर्च करायचा. ठीक आहे, आता मकाचं मार्केट कमी झालेलं आहे म्हणून फीडचे रेट पण कमी होतील, पण साधारणतः एक 28-30 रुपये फीडचा रेट जरी धरला तर 3.5 किलोचे फीडचे पैसे म्हणजे 100 रुपये तुमचे झाले. चिक्सचे 20 रुपये धरा आपण कंपल्सरी, मेडिसिन मेंटेनन्स, अजून त्याच्यात 10 रुपये फीडचे किंवा इतर कॉस्ट ऍड करा, 130-40 रुपये आत्ताची कॉस्टिंग आहे. पण 140 रुपयामध्ये मित्रांनो पक्षी तुमचा 1.5 किलोचा बनतोय. हो, मग 1.5 किलोचा पक्षी आज 150 रुपयाच्या आत बनतोय. मग याची विक्रीतून 150 रुपये किलो जाऊ द्या हो, तरी 1.5 किलोचे पैसे तुमचे 225 रुपये होत आहे, म्हणजे 75 रुपये तुम्हाला मिळत आहे. आज 75 रुपये म्हणजेच पैसे होता किती विचार करा. हो, 1000 पक्ष्यांचे 75,000, 3000 पक्ष्यांचे पैसे होता किती मित्रांनो? 75 दुने 1.5 लाख आणि वरचे 2.25 लाख रुपये, अजूनही कमी 2 लाख रुपये पर बॅच. म्हणजे हे करणारे लोक आहे, पण जे 3000 5000 वरती पोहोचले ते असेच नाही ना पोहोचले. छोटी सुरुवात केली, 500 1000 मध्ये स्वतःचं मार्केट डेव्हलप केलं, व्यापाऱ्यांना माल देतात किंवा तुम्हाला दुकानदाराला द्यायचा आहे त्याचे सविस्तर व्हिडिओ दिलेला आहे, तोही बघा. म्हणजे असं हे सगळं कधी होतं मित्रांनो, तर कन्सिस्टन्सी तुमची पाहिजे, संगोपन व्यवस्थित पाहिजे, त्याच्यामध्ये बोर्डिंग, लसीकरण, फीड सगळ्या गोष्टी योग्य नियोजन केले पाहिजे. रेट काही असू द्या, क्वालिटी ही तुम्ही मेंटेन केली पाहिजे, विक्री व्यवस्था डेव्हलप केली पाहिजे आणि कन्सिस्टन्सी पाहिजे. श्रावण महिना सोडला तर 11 महिने मला बॅच दर महिन्याला 1000-500 पक्षी हे विकायचे आहे आणि ते विकलेच गेले पाहिजे. याची सर्व माहिती प्लेलिस्टला दिलेली आहे मित्रांनो. जर कन्सिस्टन्सी तुमच्याकडे असेल तर एक नंबर पैसा तुम्ही कावेरी कुक्कुटपालन असेल, देशी कुक्कुटपालन असेल, पोल्ट्री व्यवसायातून कमवू शकता. कुठल्याच नोकरदाराला, इंजिनियरलाही तुम्ही आठवू शकत नाही. 25,000 20,000 कमवणाऱ्याला दुसरीकडे नोकरी केल्यापेक्षा सहज तुम्ही 100-200 कोंबड्या जरी महिन्याला विकल्या, फक्त विक्री तुम्हाला जमली पाहिजे, 5-25 हजार तुम्ही सहज कमावणार. अलग लक्षात. चला तर आता आपण पुढे व्हिडिओ बघूया आणि काही अडीअडचण असेल, चिक्स वगैरे पाहिजे असेल, माहिती, मार्गदर्शन, बॉयलर चिक जरी पाहिजे असेल तर क्वालिटी चिक्स आपल्याकडे कसे एकदम टणक, पुढे त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवतोय. टॉप कावेरीचे पक्षी कसे बनवले आहे तोही व्हिडिओ आहे. हॅचरीमध्ये कशा पद्धतीने आम्ही लसीकरण करतो, पॅकिंग वगैरे कशा पद्धतीने होतं याचाही डिटेलमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करत चला. दिलेल्या नंबरवरती काही अडचण असेल, ऑर्डर करायची असेल तर फोन करत चला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ कंटिन्यू करा. ओके.
ये ना बस तुला तेच म्हटलं, तू काय.
ले लो नीचे करके.
हाँ.
कितने?